Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
पुण्यातल्या मुंढव्यामधल्या जमिनीचं प्रकरण समोर आलं आणि या प्रकरणामध्ये parth ajit pawar यांचं नाव त्या प्रकरणामध्ये समोर आलं आणि यावरून मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय आरोप प्रत्यारोप झाले आणि अखेर हा व्यवहार रद्द झाला. मात्र हे प्रकरण सुरुवातीपासून लावून धरण्यामध्ये एक नाव जे होतं चर्चेत आणि आघाडीवर होतं ते नाव म्हणजे Vijay Kumbhar यांचं. माहिती अधिकार कार्यकर्ते असलेले Vijay Kumbhar हे सातत्यानं अशी गैरव्यवहाराची प्रकरणं जी आहेत ती समोर आणत असतात. यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक प्रकरणं समोर आणलेली आहेत. आता या प्रकरणामध्ये ज्यावेळेस पार्थ पवारांचं नाव समोर आलं त्यानंतर या प्रकरणात वेगवेगळे अधिकाऱ्यांची सुद्धा नावं समोर आली. बरीच नावं तशी तरी या प्रकरणामध्ये घेतली गेली. मात्र या प्रकरणात एका अधिकाऱ्याचं नाव विशेषपणानं चर्चेला गेलं. हे नाव होतं पुण्याचे तहसीलदार Suryakant Yeole यांचं. आता याच Suryakant Yeole चा संपूर्ण कच्चा चिट्ठा जो आहे तो समोर आलेला आहे आणि हा कच्चा चिट्ठा समोर आणलाय तो अर्थातच Vijay Kumbhar यांनी. Vijay Kumbhar यांनी काही कागदपत्र जोडत या सूर्यकांत येवलेंच्या संदर्भातला एक आरोपांची जी माळ आहे तीच माळ आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती पोस्ट केलेली आहे. या संदर्भात आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत की या येवलेंची नेमकी गैरव्यवहाराची प्रकरणं नेमकी काय काय आहेत आणि त्यांची कारकीर्द कशा पद्धतीनं वादग्रस्त राहिलेली आहे. तर पुढच्या काही मिनिटातच आपण हे जाणून घेणार आहोत आणि ही संपूर्ण प्रकरण समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. तर जसं की सुरुवातीलाच सांगितलं की Vijay Kumbhar हे सातत्यानं पुण्यातली अशी गैरव्यवहाराच्या प्रकरणांवरती लक्ष ठेवून असतात आणि ते कागदपत्रांसह समोर येऊन बोलतात आणि त्याची माहिती जी आहे ती माध्यमांसमोर ठेवतात, जनतेसमोर ठेवतात. आणि या पार्थ पवारांच्या प्रकरणामध्ये सुद्धा Vijay Kumbhar यांनी वेगवेगळ्या बाजू माध्यमांसमोर मांडल्या होत्या आणि खास करून तहसीलदार Suryakant Yeole यांच्या संदर्भामध्ये जी Vijay Kumbhar यांनी ही माहिती दिलेली आहे ती प्रचंड शॉकिंग आहे. त्या त्यांनी आपल्या सोशल मीडिया पोस्टमध्ये काय म्हटलंय ते आपण बघूयात आणि या पोस्टमध्ये त्यांनी काही कागदपत्र सुद्धा जोडलेली आहेत जी तहसीलदार Suryakant Yeole यांच्या संदर्भातली आहेत. Vijay Kumbhar काय म्हणतात आपल्या पोस्टमध्ये, तर पुण्याचे तहसीलदार सूर्यकांत येवलेच्या निमित्तानं पुन्हा सिद्ध झालं की अधिकारी जितका भ्रष्ट तितका तो राजकारण्यांचा लाडका. अशा माणसाला नागपूरहून पुण्याला कुणी आणि का आणलं? इतके गंभीर आरोप असूनही त्याला कार्यकारी पद का देण्यात आलं? त्याच्या मागे कोणाचं राजकीय छत्र आहे? सर्वोच्च न्यायालयानं अशा पदावरील अधिकाऱ्याच्या बदल्यामध्ये घोटाळा होऊ नये, राजकीय हस्तक्षेप होऊ नये यासाठी महाराष्ट्रासह सर्व राज्यांमध्ये नागरी सेवा मंडळ नावाची यंत्रणा स्थापन करणं बंधनकारक केलं आहे. ही यंत्रणा येवले प्रकरणात काय करत होती?
की त्या यंत्रणेला डावलून येवलेंची बदली केली केली असेल तर कोणी केली? नागरी सेवा मंडळानं शिफारस केली असेल तर त्यांच्या सदस्यावर कोण आणि कधी कारवाई करणार? असे सवाल जे आहेत ते Vijay Kumbhar यांनी सिस्टमला केलेले आहेत. आणि त्यानंतर ते पुढे म्हणतात की येवलेंचे त्यांनी काही पराक्रम सांगितलेले आहेत, तर ते नेमके पराक्रम काय आहेत ते सुद्धा बघा. तर येवलेंनी दोन हजार एक मध्ये राज्यसेवा मुख्य परीक्षा दिली, तीनशे एकसष्ट गुण आणि अपंग कर्णबधीर कोट्यातून पास झाल्यानंतर त्यांना नागपूर विभागामध्ये दोन हजार चार मध्ये नायब तहसीलदार पद देण्यात आलं. पण खरंच कर्णबधीर आहेत का? नसतील तर हे थेट महाराष्ट्रातील पूजा खेडकर प्रकरण ठरेल. त्याआधी येवलेंनी सर्वसाधारण गटातून परीक्षा दिली होती असं म्हणतात. दोन हजार एकचा एम पी एस सी घोटाळा गाजला होता. तीनशे अठ्ठ्याण्णव उमेदवारांच्या उत्तरपत्रिका बदलल्या गेल्या होत्या. प्रत्येकाकडून तीन ते पाच लाख रुपये घेतल्याचे आरोप झाल्यानंतर मुंबई हायकोर्टानं सर्व नियुक्त्या रद्द केल्या होत्या. आता ज्याची सेवेत रुजू होतानाची कारकीर्द अशी असेल त्याच्याकडून चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करता येईल काय, असा सवाल Vijay Kumbhar या पोस्टमध्ये करताना दिसत आहेत. येवलेंना दोन हजार अकरामध्ये उमरेड नागपूर इथं दहा हजार रुपयांची लाच घेताना पकडलं होतं. सहा दोषारोप पत्र ठेवण्यात आली होती, पण त्या चौकशीचा पत्ता नाहीये. त्यानंतर त्यांना गडचिरोलीला हजर न राहिल्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं, पण सेटिंग लावून ते पुन्हा रुजू झाले. दोन हजार चौदामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील सिरोंचा कोतवाल भरती प्रकरणातल्या भरती प्रकरणामध्ये प्रत्येकाकडून दोन ते अडीच लाख रुपये लाच घेतल्याचा आरोप Suryakant येवलेंवरती करण्यात आला. हा प्रकार कानावर येताच नक्षलवाद्यांनी अशा अधिकाऱ्यांना सोडणार नाही असं सुद्धा जाहीर केलं होतं, असं Vijay Kumbhar या पोस्टमध्ये म्हणतात. दोन हजार सोळामध्ये पुणे विभागामध्ये Suryakant येवलेंची बदली झाली. पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी हे पद त्यांना मिळालं. मंत्रालयातून सेटिंग करून त्यांनी पोस्टिंग घेतली असा गंभीर आरोप Vijay Kumbhar इथं करतायत. दोन हजार सोळामध्येच इंदापूर तहसीलदार म्हणून ते रुजू झाले Suryakant Yeole. अठ्ठावन्न सरकारी जमिनींचं अनियमित वाटप वाळू माफियांकडून संगनमत केल्यामुळं जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडून सूर्यकांत येवलेंचं पुन्हा निलंबन करण्यात आलं. चौदा वर्षामध्ये सात वेळा भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप, पण प्रत्येक वेळी सेटिंग लावून बचाव करण्यात आलाय असं विजय कुंभारांचा आरोप आहे. मोबोज हॉटेल जमीन घोटाळा प्रकरणी त्यांच्या विरोधात आरोप करण्यात आले, आंदोलनं सुद्धा झाली, पण पुढे काहीच झालं नाही. आणि त्यानंतर येवले हे मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणामध्ये सुद्धा चर्चेत आले आणि अमेडिया कंपनीला फायदा पोहोचवण्यासाठी ते प्रचंड सक्रिय होते असा गंभीर आरोप जो आहे तो Vijay Kumbhar यांनी केलेला आहे. आता हे आरोप करताना Vijay Kumbhar यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एक पत्र जे आहे ते ज्यामध्ये सूर्यकांत येवलेची अपंग कर्णबधीर म्हणून नायब तहसीलदार गट अ पदावरती नियुक्तीच्या संदर्भातली शिफारस केल्याचं जे पत्र आहे ते पत्र जोडलेलं आहे. त्यानंतर त्यांनी लाचलुचपत प्रकरणामध्ये सूर्यकांत येवलेंना उमरेड नागपूरमध्ये कशा पद्धतीनं ते तिथं सापडले होते त्या संदर्भातलं सुद्धा जे पत्र आहे जे प्रधान सचिवांना पाठवण्यात आलेलं आहे ते सुद्धा पत्र नागपूर विभागीय आयुक्त नागपूर यांचं ते पत्र आहे ते सुद्धा पत्र इथं Vijay Kumbhar यांनी जोडलेलं आहे. त्यानंतर इंदापूरमधलं जे प्रकरण आहे अवैध वाळू उपसा आणि गैरव्यवहाराचं, त्या प्रकरणातलं सुद्धा जे निलंबनाचं पत्र आहे ते पत्र सुद्धा Vijay Kumbhar यांनी तिथं दिलेलं आहे, जे आपण स्क्रीनवरती बघू शकताय. आणि त्यानंतर एक चौथं जोडपत्र सुद्धा सूर्यकांत येवलेच्या संदर्भातलं आहे ते सुद्धा Vijay Kumbhar यांनी तिथं आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरती दिलेलं आहे. आणि त्यांनी हे आरोपांची जी माळ आहे सूर्यकांत येवलेंच्या विरोधातली ती माळच एकंदरीत आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तिथं पोस्ट केलेली आहे. अमेडिया कंपनीचं प्रकरण चर्चेत आल्यानंतर सूर्यकांत येवलेंचं निलंबन करण्यात आलेलं आहे आणि सूर्यकांत येवलेंवरती या प्रकरणामध्ये या कंपनीला फायदा पोहोचवण्याचा सुद्धा आरोप करण्यात आलेला आहे. तर एकंदरीतच अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई होते भविष्यामध्ये ते सुद्धा पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. मात्र Vijay Kumbhar सातत्यानं अशा प्रकारची प्रकरणं बाहेर काढून अशा अधिकाऱ्यांचा पर्दाफाश करताना दिसून येत आहेत. आपल्याला या संदर्भात काय वाटते हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.